नमस्कार तोडकर साहेब, तुम्ही सांगितल्याप्रमाणे, कारण की मागच्या रेकॉर्डिंगमध्ये तुम्ही सांगितलं होतं की आज सतरा ऑगस्ट, अठरा ऑगस्ट, एकोणीस ऑगस्ट चांगल्या स्वरूपाचा पाऊस होईल, कारण की जालना जिल्ह्यातील बरेच तालुक्यामध्ये आता पावसाला हजेरी आहे.
नमस्कार नमस्कार, बोला. हं, हं, हं,
कारण की पहाटेपासून सर्व शेतकऱ्याचे मेसेज येतात की धन्यवाद तुम्ही अंदाज दिल्याबद्दल.
हं, हं,
तर शेतकऱ्याचा असा अंदाज आहे की आता हा पाऊस समाधानकारक राहील का काय पुन्हा खंडाचा आकार आहे?
हं, हं. नाही, खंडाचा आकार म्हणजे कसं आहे सर, पंचवीस जुलैला एक आपण खंड दिला होता todkar havaman andaj या चॅनलवरती, ठीक आहे.
हा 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 हा
तर त्यामध्ये सरळ सरळ सांगितलं की <clears throat> एकोणीस वीसच्या कालावधीमध्ये एक दोन दिवस मागे पुढे का होईना, पण ज्या भागामध्ये खंडाची तीव्रता वाढली त्या भागामध्ये हा पाऊस जाणून येईल आणि तो पाऊस काही ठिकाणी जोरदार असेल, सर्व सर्वदूर जोरदार नाही, काही ठिकाणी चांगला पडेल आणि काही ठिकाणी बुरबुर राहील नुसती ढगाळ वातावरणाची, अशा पद्धतीचे तीन टप्पे आहे त्याच्यामध्ये.
हा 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 हा
पण दिनांक एकवीस बावीस पर्यंत हा पाऊस पूर्ण महाराष्ट्राचा जो खंडाचा भाग आहे, म्हणजे जो पश्चिम महाराष्ट्र असेल, मध्य महाराष्ट्र असेल, या भागामध्ये खंडाची तीव्रता जास्त होती.
हा हा हम्म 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 हम्म
नाशिकपर्यंत बोललं तरी चालतंय, इकडे सांगली सातारापर्यंत बोललं तरी चालतंय.
हा
या भागामध्ये खंडामध्ये चांगला दिलासा मिळणार आहे एकवीस पर्यंत.
हा हा
तर कव्हरिंग एरिया असा आहे की शेतकऱ्यांना फक्त अंदाज अशा पद्धतीने ऐकायचा आहे की एकदमच पूर्ण भाग घेणार नाही, त्याची कॅपॅसिटी फक्त पंचवीस ते पस्तीस टक्केच आहे.
हा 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 हा
म्हणजे दिवस दिवसामध्ये एवढे एवढे गावं घेण्याचं टार्गेट तेवढंच आहे.
हा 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 हा
टार्गेटमध्ये त्यांनी काही टास्क लावून आलेला नाही तो, पण आपण ढगांची जर माहिती बघितली, अल्ट्रा असेल, सेक्टर कोलंबस असेल किंवा अजूनही निंबुटरचं प्रमाण असेल, त्या तिन्ही ढगांच्या निर्मितीचा आकार जर बघितला तर तेवढी ती कॅपॅसिटी त्याची आहे की एवढे एवढे तो भाग घेऊ शकतो.
हा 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 हा
तर काही काही ठिकाणी तीन तीन तास उघडणार नाही, काही काही ठिकाणी एक एक घंटा चालेल, तर काही काही ठिकाणी पंधरा पंधरा मिनिटं बुरबुर सारखा चालेल.
हा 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 हा
सरळ सरळ बघायला गेलं तर या जालन्याचा असेल, छत्रपती संभाजीनगर असेल किंवा पश्चिम महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यांचा कव्हरेज एरिया जर असेल तर पंचवीस पंचवीस टक्के करत तो या भागातला एकतीस तारखेपर्यंत संपूर्ण भाग घेतला जाईल.
हम्म
काही भागांना आठ दिवस पुरेल एवढं पाणी, काही ठिकाणी काही भागांना नदी नाले वाहतील अशी कंडिशन, तर काही काही भागांना चाणे तुंब वळणं भरतील अशी कंडिशन.
हम्म हम्म हम्म
आता हा झाला पश्चिम महाराष्ट्राचा रिपोर्ट. तर आता पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाडा तसेच विदर्भ मराठवाड्याची कंडिशन पाहायला गेलं तर अकोल्यामध्ये सुद्धा, अमरावतीमध्ये, नांदगाव खंडेश्वरमध्ये सुद्धा फोन यायला लागले की सर आता पाऊस चांगला झाला आहे आम्हाला, पण आता कुठे तरी पिकं कोरडवाहू सुकायला लागली, उन्हाची तीव्रता आहे काही ठिकाणी वगैरे गोष्टी.
हा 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 हम्म हा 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 हा
तर या भागांना सुद्धा ह्या दोन चार दिवसामध्ये वातावरणाचं गोंगारण थोडं कमी होऊन गरमीची लेवल वाढून पुन्हा तेच गर्जनेचे प्रकार घडणं, आजूबाजूला विजा चमकणं ह्या गोष्टी घडणार आहे.
हा हा हम्म
इकडे देखील पाऊस वाढणार आहे. आणि इकडे लातूर, परभणी, त्याचबरोबर जे काही धाराशिवचा पट्टा आहे यांना देखील आज जोर वाढणार आहे संध्याकाळच्या वेळेला.
हम्म हम्म हा हा
आणि संध्याकाळी जर समजा बारा एक वाजता वाढला तर तो चार पाच वाजेपर्यंत सहज आपला प्रवाह दाखवायला सुरुवात करेल.
हा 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 हा
फक्त जो काही खंड काळामध्ये, ज्या गरमीच्या काळामध्ये जो शेतकरी होरपळत होता ह्या आठ दिवसामध्ये, त्यांना मात्र ह्या दोन तीन दिवसामध्ये चांगला दिलासा मिळाला आहे.
हा हां.
प्रत्येक ठिकाणी आपली दिशा बदलून, भाग बदलून तो आपला प्रभाव टाकणार आहे आणि समाधानकारक पाऊस त्या भागामध्ये होणार आहे.
हां. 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 तर शेतकऱ्याचे असे काही प्रश्न आहेत की आमच्या भागात आता बीडमध्ये काही शेतकऱ्यांनी असे कमेंट केले की अजून बी आमच्या विहिरीला पाण्याचा काही प्रवाह नाही आलेला आहे.
हम्म.
तर त्या काही जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजीनगर आहे, बीड आहे, सातारा आहे आणि चंद्रपूर आहे.
हम्म, हम्म. हां हां.
या जिल्ह्यामध्ये आता समाधानकारक पाऊस आणि त्यांच्या विहिरीला पाणी कधी येईल असा अंदाज सांगा त्यांना.
पहिली गोष्ट आपण बारा तारखेपासून खंड सांगितलाय. बारा तारखेपासून तारखेपासून अजूनही असं कोणीही न्यूज चॅनलवरती आलं नाही की हे धरण ओव्हरफ्लो झाले, या धरणामध्ये आवक वाढली, उलट उष्णता वाढली आणि हाय ते बी पाणी शेतकऱ्यांचं आटून चाललंय, म्हणजे जमिनीची ओल देखील कमी होत चाललेली आहे.
हां हां. हां हां. हां हां. हां हां. हं, हं.
आणि या काळामध्ये काय होतंय सर की धरणं विहिरीला पाणी नाही ही अपेक्षा कमी धरायची, ही फक्त मोजक्या ठिकाणी घडणार आहे.
हं.
प्रत्येक तालुक्यामध्ये दहा पाच दहा पाच गावांनाच ही कंडिशन पाहायला मिळते.
हं, हं. हं, हं.
पण त्या शेतकऱ्यांचा असा प्रश्न आहे की कधी होणार आहे, तर ही प्रश्नाचं उत्तर अशा प्रकारे असेल की मित्रांनो, जोपर्यंत परतीचा मान्सून सरकत नाहीये तोपर्यंत ही गोष्ट सर्वदूर राहणार नाहीये.
हं, हं. हं, हं.
मोजक्या ठिकाणी राहील, मोजक्या ठिकाणी ह्या दोन तीन दिवसात बी पाणी येणार आहे, पण सर्वदूर सगळ्या शेतकऱ्यांच्या विहिरीला पाणी यासारखी कंडिशन, जे राहिलेले शेतकरी आहेत, बऱ्याच ठिकाणी पाणी देखील आलेले आहे, पण जे राहिलेले शेतकरी आहेत त्यांना परतीच्या प्रवासामध्ये हे पाणी पाहायला मिळणार आहे.
हं. हं, हं. हां, हां. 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 हां.
आणि यंदा असं नाहीये की दुष्काळ वगैरे असं काही डोक्यात घेऊ नका.
हां.
यंदा लहान काळ आहे, लहान काळामध्ये शेतकरी काही ठिकाणी जास्त पाऊस झाला तिथे अति कदरणार आहेत, पण ज्यांना पाऊस कमी पडला त्यांना समाधानकारक विहिरीला पाणी येईल.
हां, हां. हां, हां. हां, हां. हां. हां.
जसा काळ दोन हजार बावीसला होता, जसा काळ दोन हजार एकोणीसला होता, तसाच काळ यांना पाहायला मिळणार यंदा.
हां. हां, हां.
चालेल,
ठीक आहे, धन्यवाद सर. आता परत आम्ही तुमच्या कॉलच्या मार्फत परत शेतकऱ्याचे कमेंट घेऊ आणि तुम्हाला कॉल करू.
हो नक्कीच नक्कीच.
ठीक आहे.
शेतकऱ्यांना कमेंट करायला सांगा. आणि तुमचं चॅनल अजूनही मला वाटतं मॉनिटाईज वगैरे झालं नाही, शेतकऱ्यांना सपोर्ट करायला देखील तुम्हाला सांगतो माझ्या वतीनं, कारण की तुम्ही प्रयत्न करताय, स्वतः नोकरी करून तुम्ही हे काम करताय आणि वेळात माझा फोन नाही लागला तरी तुम्ही चोवीस चोवीस तास मेसेज टाकून तुम्ही त्यांच्यासाठी धडपड करतायत.
हां. हां, हां. हां. हां, हां. हां. हां, हां. हां, हां.
तर शेतकरी नक्की तुम्हाला सपोर्ट करतील, माझ्या वतीने त्यांना मी सांगणार आहे, कारण की मी बरेच दिवसापासून पाहतोय तुम्ही बरेच प्रयत्न करताय आणि हां, तर नक्की तुम्हाला सपोर्ट करतील.
हां, हां. हां, हां. हां, हां. धन्यवाद.
धन्यवाद.
हो.